ओम शांती. 31 डिसेंबर 1994. या अव्यक्तवाणीमध्ये बाप दादा म्हणतात, नवीन वर्ष शुभ भावना गुण स्वरूप वर्षच्या रूपाने साजरे करा. स्वतःही फरिश्ते स्वरूपच्या स्मृतीमध्ये राहा आणि दुसऱ्यांनाही याच स्वरूपात पहा. विश्व परिवर्तक आत्मा कोणत्याही निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये बदलवू शकते. कोणी फरिश्ता उडत आहे, कोणी संदेश देत आहे, कोणी खाली धर्तीवर येऊन आपल्या कर्मेंद्रियांनी कर्म करत आहेत. ओम शांती. बापदादा म्हणतात, येणाऱ्या नवयुगमध्ये व्यक्ती नवे म्हणजे सतोप्रधान आहेत आणि प्रकृती पण सतोप्रधान म्हणजे नवी आहे. म्हणून बाबा नवयुगाबरोबरच नवीन वर्षाचीही मुबारक देत आहेत. सतयुगामध्ये सगळेच नंबर 1 असतील. प्रत्येकाची प्रत्येक कर्मेंद्रिय सुंदर कंचन काया असेल. अशी ड्रेस समोर लटकवलेली आहे ना, फक्त घालायची आहे. बापदादा मुलांच्या मस्तकावर चमकणारी मणी पाहत आहेत. प्रत्येक मुलाच्या भाग्याची रेषा पाहत आहेत. बापदादा म्हणतात, वर्षाला विदाई देणे तर सहज आहे, पण मुलांना अंश वंश सहित मायाला निरोप द्यायचा आहे. सोबतच एकमेकांना फरिश्ते स्वरूपची बधाई पण द्यायची आहे. फरिश्ता म्हणजे वरून खाली आला, आपले कार्य केले आणि उडाला. उडती कलाची निशाणी पंख दाखवतात. बापदादा म्हणतात, स्वतःही फरिश्ते स्वरूपच्या स्मृतीमध्ये राहा आणि दुसऱ्यांनाही याच स्वरूपात पहा. कोणी कसाही असला तरी दृष्टीने सृष्टी बदलते. बापदादा म्हणतात, दृढ प्रतिज्ञा करा, कधीही कोणाच्याच कमी कमजोरीला पाहणार नाही.
कोणाची कमी कमजोरी ऐकणारही नाही आणि बोलूनही दाखवणार नाही. मग हे वर्ष शुभ भावना गुण स्वरूप वर्ष बनून जाईल. जो परिवर्तक असतो त्याच्यावर कोणाच्याही संगतीचा असर होत नाही आणि तो कोणाच्या प्रभावामध्येही येत नाही. कोणी पण केव्हा संबंध संपर्कात आला, मग तो ब्राह्मण परिवाराचा असो अगर नसो, त्या सगळ्यांना मधुर बोलचे बक्षीस द्या, स्नेहच्या बोलचे बक्षीस द्या, कोणत्या तरी गुणाची शक्तीची सौगात द्या. ही सौगात देण्यासाठी एक सेकंद पुरेसा आहे. कोणी स्नेह देत नसेल तरीही त्यांच्याकडून स्नेह घेऊन घ्या. समोरचा तुमच्यावर क्रोध करेल तरी तुम्ही स्नेहच्या रूपाने घ्या. विश्व परिवर्तक आत्मा कोणत्याही निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये बदलवू शकते. बापदादा म्हणतात, मुलांना मी आणि माझे या दोन्ही गोष्टींचा खूप त्रास होतो. या वर्षामध्ये मीपणा, पण मी आत्मा मूळ स्वरूपात काय आहे याची स्मृती ठेवा. मी आत्मा आहे. माझा म्हणतात तेव्हा लक्षात आणा माझा कोण. माझा शब्द तोंडात येताच पहिले माझा बाबा आठवण आली पाहिजे. अशाने निरंतर योगी बनता येईल. तोंडाने बोला नाहीतर मनात विचार करा. जितक्या वेळा मी आणि माझा शब्द येईल याचा अर्थ परिवर्तन करा. बापदादा म्हणतात, हदमधून बेहदमध्ये जायचे आहे. विश्व म्हणजे बेहद. मी आत्मा कशी आहे असे आठवले की भाव आणि भावना दोन्ही बदलून जातील. पुरुषार्थ पण मनोरंजक पद्धतीने करा. रोज नवीन नवीन स्वमान लक्षात आणा. रोज सर्व प्राप्तींमधून कोणती तरी प्राप्ती आठवा.
आज नूरे रत्न आहेत तर उद्या मस्तकमणी आहे. बापदादा म्हणतात फरिश्त्यांचे जग दिसले पाहिजे. कोणी फरिश्ता उडत आहे, कोणी संदेश देत आहे, कोणी खाली धरतीवर येऊन आपल्या कर्मेंद्रियांनी कर्म करत आहेत. बापदादा म्हणतात सेवेमध्ये आपले मत मांडा, पण बालकही बना. बालक आणि मालिक. माझ्याच म्हणण्याप्रमाणे झाले पाहिजे असा विचार करू नका. जे होईल ते चांगले होईल. ओम शांती.